महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईंसाठी अत्यंत महत्त्वाची, दोन महिन्याचे मानधनाबाबतची. काय आहे बातमी पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. सोलापूर जिल्ह्यात चार हजार सातशे तीस अंगणवाडी सेविका असून त्यांना पोषण ट्रॅकरवर दररोजची माहिती अचूक भरता येईल यासाठी दोन हजार अठरामध्ये नवीन अँड्रॉइड मोबाईल देण्यात आले. साडेपाच वर्षापूर्वी बहुतेक मोबाईल बंद पडले तरी देखील शासनाकडून त्यांना नवीन मोबाईल मिळालेले नाही. काम बंद आंदोलनानंतर सर्वांनाच नवीन मोबाईल देण्याची ग्वाही मिळाली. काही ठिकाणी वाटप देखील झाले. मात्र सोलापूर जिल्ह्यात अजूनही सेविकांना अद्याप मोबाईल मिळालेले नाही, हे विशेष. तीन ते सहा वर्षाच्या चिमुकल्यांना शिक्षणाची गोडी लागावी, त्यांचे आरोग्य सदृढ राहावे यासाठी गावोगावी अंगणवाड्या सुरू झाल्या. दोन हजार अठरापासून पोषण ट्रॅकर ॲप माध्यमातून अंगणवाडी कधी उघडली, कधी बंद केली, चिमुकल्यांची उपस्थिती, आहार वाटप, गावातील गर्भवती महिला, सहा महिन्यापर्यंतच्या स्तनदा मातांची, कुपोषित बालके या सर्वांनाच दिलेला आहार याचीही माहिती यातून शासनाला कळवली जाते. ही माहिती भरण्यासाठी होणारा मोबाईलचा दररोजचा वापर आणि मोबाईल दिल्याचा कालावधी यातून बहुतेक मोबाईल बंद पडले असतील तर याचा अंदाज येतो. मात्र मोबाईल तुमचा आणि रिचार्ज आमचा असं अलिखित नियम सुरू सध्या अंगणवाडी सेविकाकडून काम करून घेतले जात असल्याची वस्तुस्थिती आहे. सेविका, मदतनीस कर्मचाऱ्यांनी बावन्न दिवस कामबंद आंदोलन सुरू करून शासनाकडून नवीन मोबाईल मिळावे नाहीत हे विशेष. वर्षासाठी दोन हजाराचा रिचार्ज. अंगणवाडी सेविकांना पोषण ट्रॅकरवर माहिती भरण्यासाठी शासनाकडून दरवर्षी रिचार्ज दोन हजार रुपये दिले जातात. एप्रिल दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीसपर्यंतच्या रिचार्जची रक्कम शासनाकडून वितरित करण्यात आली आहे. पण मोबाईलच मिळाला नाही तर रिचार्ज करायचा कसा, हा मुख्य प्रश्न सेविकांसमोर आहे. दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर कुपोषित बालके, अंगणवाड्या घरी असलेले सहा महिने ते तीन वर्षाची बालके, स्तनदा माता, गर्भवती महिलांची माहिती नियमित भरावीच लागणार आहे. त्यामुळे शासनाकडून कधीपर्यंत मोबाईल मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. दोन महिन्याचे मानधन मिळालेच नाही. अंगणवाडी सेविका, मदतनीस कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यासाठी डिसेंबर दोन हजार तेवीस ते जानेवारी दोन हजार चोवीस काळात कामबंद आंदोलन केले. संपावर तोडगा काढताना संप काळातील मानधन देण्यासंदर्भात पर्यायी संघटनांनी सुचवला होता, पण अजूनही मागील दोन महिन्याचे मानधन सेविका व मदतनीस महिलांना मिळालेले नाही. सरकारच्या सकारात्मक निर्णयाकडे सोलापूर राज्यातील दोन लाखहून अधिक महिला कर्मचाऱ्यांचे लक्ष लागले आहे.